माय भगिनीवर अत्याचार करणाऱ्या सरकारचा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय भवानी. त्यांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये गेले महिनाभर होत असलेल्या समाजाला काळीमा फासणाऱ्या विविध प्रकारच्या घटना, त्यामध्ये एक 4-5 दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी एका चिमुरडीवर झालेला अत्याचार असेल, त्याचप्रमाणे कलकत्ता या ठिकाणी निवासी महिला डॉक्टरवर झालेला अत्याचार असेल किंवा बांगलादेश सारख्या ठिकाणी हिंदूंवर होत असलेले अन्याय अत्याचार आणि अकोल्यासारख्या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांवर झालेला अत्याचार, अशा विविध प्रकारच्या घटना गेले काही दिवस महाराष्ट्रभर या ठिकाणी होत आहे. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राच्या संस्कार आणि संस्कृतीला न शोभणारी ही घटना आहे. याचा खऱ्या अर्थानं निषेध करण्यासाठी, या सरकारचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जुन्नर तालुका शिवसेनेच्या वतीनं उपस्थित जुन्नर तालुक्याचे माजी आमदार सन्माननीय बाळासाहेब दांगट असतील, शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्माननीय माऊली शेठ खंडागळे असतील, शिवसेनेचे संघटक सन्माननीय भाऊभाऊ पाटे असतील, संतोषदादा वाजगे असतील, शरदांना चौधरी, त्याचप्रमाणे गुलाब शेठ पारखे आणि अनेक ग्रामस्थ या ठिकाणी खऱ्या अर्थानं या घटनेचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. सर्वांचं प्रथमतः या मोर्चासाठी खऱ्या अर्थानं आपण या रस्त्यावर उतरलात, सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि या गोष्टीचा खऱ्या अर्थानं बदलापूरमध्ये झालेली घटना, या घटनेमध्ये जो आरोपी असेल त्याच्यावर खऱ्या अर्थानं योग्य अशी कारवाई झाली पाहिजे, नव्हे तर त्याला फाशी झाली पाहिजे, अशी मागणी करण्यासाठी सर्व समाज बांधव, जुन्नर तालुक्यातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहे. मी या ठिकाणी या सरकारचा खऱ्या अर्थानं या सरकारला आलेलं हे अपयश आहे, गृह खातं अपयशी ठरलेलं आहे. त्या माध्यमातून या घटनेचा या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं मी या ठिकाणी निषेध करतो. धन्यवाद.
हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, पक्ष प्रमुख उद्धवजी साहेबांचा.
आमच्या बहिणींचं संरक्षण करू सरकार करणाऱ्या सरकारचा,
शाळा कुणाची तर भाजपाची, कार्यकर्ते कोणाचे तर भाजपाचे. अशा ह्या ठिकाणी ज्या नराधमांनी खऱ्या अर्थानं अक्षय शिंदे या नराधमांनी जो शिपाई म्हणून ज्या संस्थेमध्ये काम करत आहे त्या शिपायांनी ह्या लहान चिमुरडीवर केलेला अत्याचार आणि हा अत्याचाराच्या विरोधात हा उठलेला उद्रेक या अर्थानं आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. खऱ्या अर्थानं पाहायचं ठरलं तर गृहमंत्री म्हणून फडणवीस सरकार काम करत आहेत. फडणवीस सरकार हे खऱ्या अर्थानं अपयशी ठरलेले आहेत. फक्त टीव्हीवरती आपल्याला पाहायला बोलतात, गोड बोलतात. दुसरीकडे जर पाहिलं तर लाडकी बहीण योजना अंमलात आणलेली आहे. पण महिलांसंघ बोलत असताना महिला म्हणतात लाडकी बहीण योजना आम्हाला देण्यापेक्षा आम्हाला सरकारने संरक्षण द्यावं, संरक्षण देऊन आमचं पाठबळ करावं. या ठिकाणी संरक्षण दिले जात नाहीये. लोटे छोट्या चिमुरडीवर अत्याचार घडत आहेत. कलकत्ता या ठिकाणी डॉक्टर महिलेची जी हत्या झाली ही सुद्धा आपण पाहिलेली आहे. थोड्या दिवसापूर्वी मला वाटतं वसईला या ठिकाणी जी हत्या झाली ही सुद्धा तुम्ही आम्ही सर्व पोलीस यंत्रणेने सुद्धा बघितलेली आहे. अशा प्रकारे ज्या नराधमांनी हे कृत्य केलेलं आहे, मला वाटतं अक्षय शिंदे या नराधमाचं नाव आहे, याला खऱ्या अर्थानं सरकारने फाशी दिली पाहिजे.
2 दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी ज्या चिमुरडीवर अत्याचार झाला, त्याचप्रमाणे बांगलादेशमध्ये जो डॉक्टरवर सामूहिक अत्याचार झाला व अकोल्यामध्ये ज्या 6 विद्यार्थिनींचा शिक्षकांकडून विनयभंग झाला, याच्या निषेधात या ठिकाणी निषेध मोर्चा या ठिकाणी पक्षाच्या वतीने करण्यात येत आहे. मित्रांनो, मला या माध्यमातून एवढंच सांगायचंय की आपल्या भारत देशामध्ये आपली माता भगिनी सुरक्षित आहे का? या सरकारला फक्त राजकारणाचं पडले, सत्ता उपभोगण्याचे पडले आणि दुसऱ्याचे आमदार खासदार म्हणून स्वतः सत्ता भोगण्याचे पडले. पण आमच्या ज्या माता भगिनींवर जो अत्याचार होतोय याच्यावर कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई या ठिकाणी केली जात नाही. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कुणी जर महिलेवर अत्याचार केला तर त्याचे हात पाय तोडून त्याचा चौरंग या ठिकाणी करण्यात येत होता. अशा प्रकारचा कायदा या सरकारने या ठिकाणी करावा, त्याच्याशिवाय या घाण कृत्यांना आळा बसणार नाही अशी मी मागणी सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी करतो. व हे जे निष्क्रिय सरकार आहे याचा पूर्णतः पूर्ण जनतेच्या वतीने जाहीर निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपण सर्वजण पश्चिम बंगालमध्ये कोलकाता येथे एका डॉक्टर युवतीवर अतिशय अमानुषपणे अत्याचार झालेला आहे आणि तिची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तसेच बदलापूर येथे देखील 2 चिमुरड्यांवर अत्याचार झालेला आहे. या दोन्ही घटनांच्या निषेधार्थ आपण येथे मोर्चा काढलेला आहे.
खरं तर जागतिक आरोग्य संघटनेच्या व्याख्येनुसार शारीरिक, मानसिक आणि सामाजिक संतुलन म्हणजे जर आरोग्य असेल तर हे सामाजिक संतुलन अशा घटनांमुळे कुठेतरी बिघडतं आहे आणि आपलं सगळ्यांचंच आरोग्य खऱ्या अर्थाने धोक्यात आलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. या घटनांचा एक महिला म्हणून, एक डॉक्टर महिला म्हणून आणि एक भारताची सुजाण नागरिक म्हणून खरं तर खूप खेद वाटतो आणि मन उद्विग्न होतं. या असे घटनांना रोखण्यासाठी, या असे गुन्हे होऊ नयेत म्हणून खरं तर सरकारने अतिशय कठोर कायदे केले पाहिजेत. नुसते कायदेच करायला नको, तर त्याची अंमलबजावणी करणं सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. कारण या अशा घटनांमुळे सगळीकडे संपूर्ण भारत देशामध्ये सामाजिक स्वास्थ्य खऱ्या अर्थाने बिघडत चाललेलं आहे. आणि असे जर कायदे आता झाले तरच उद्या कुणाचीही हे वाईट कृत्य करताना कुणाची हे वाईट कृत्य करण्याची हिंमत होणार नाही, अशी समस्त महिला वर्गाकडून आमची मागणी आहे. मी या निमित्ताने, या मोर्चाच्या निमित्ताने एवढं सांगू इच्छिते की महिलांबद्दलचे जे काही कायदे आहेत ते त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने केले जावेत व नुसतेच कायदे करू नये तर त्याची अंमलबजावणी देखील करावी. एवढं बोलून मी माझे मनोगत व्यक्त करते, थांबते. धन्यवाद.
म्हणजे एक शिवसैनिक, शिवसेना प्रमुखांचा शिवसैनिक म्हणून एक मनामध्ये विचार होतो की कसला कायदा, कसलं संविधान कुठलं जपायचं काम जर होत नसेल तर अशा नराधमांना इथून पुढे पब्लिकने हातामध्ये पकडून ठेचून मारून टाकलं पाहिजे. ही जरब शिवसेनेची या राज्यामध्ये बसली पाहिजे, कारण हे सरकारच्या कामाचं नाहीये. हे फक्त संविधानाची चौकट दाखवतात, फक्त कायद्याची चौकट दाखवतात, परंतु सगळे पाप झाकायचं काम यांच्याकडनं घडतंय. आणि म्हणून आज आपल्याला रस्त्यावरती उतरून आंदोलन करायची वेळ येते. आज या 10 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर देशामध्ये निर्भया हत्याकांड पासून तर आज या बदलापूर पर्यंत जे काही गणित घडली, अत्यंत निगरून पद्धतीने हे प्रकरण सगळी घडत असताना कुठेही मुली, कुठेही महिला या सुरक्षित आहेत का, हा प्रश्न आपल्या डोळ्यासमोर येतो. परंतु भविष्यामध्ये अशा पद्धतीने कुचकामी असलेल्या सरकारला यांना यांची जागा दाखवणं गरजेचे आहे. आणि म्हणून शिवसैनिकांनी जागा होऊन रस्त्यावरती उतरलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींना आपण सामोरे जाण्यासाठी सज्ज व्हायला पाहिजे. आज या ठिकाणी या सरकारचा मी जाहीर निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे सर्व शिवसैनिकांनी रस्त्यावरती उतरून यांना एक निषेध आणि विरोध केला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये यांना यांची जागा दाखवली पाहिजे.
अशा घटना घडतात, बाहेर जायचं नाही, हे सर्व काही सांगत असताना आधी एक घटना घडली होती, त्या मुलीचे तुकडे करून कुकरमध्ये शिजवण्यात आले. त्यानंतर आपल्या बदलापूरची घटना असेल, मेडिकल कॉलेजची स्टुडंट असेल, नाशिकमध्येही असंच काही झालं, शिक्षकांनी सहा मुलींवरती अत्याचार केला. तर मुलांना काही लोकही शाळेत पाठवण्यापासूनही काही पालक लोक घाबरतात की आपण आपल्या मुलांना शिक्षक हा आई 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 पहिला गुरु आई आणि दुसरा गुरु शिक्षक हे लोक समजतात, पण एका शिक्षकाच्या चुकीमुळे बाकीच्या शिक्षकांच्याही नाव याच्यावरती ठप्पा लागतो की आपण आपल्या मुलांना शाळेमध्ये कोणत्या प्रकारे घालायचं, कोणत्या विश्वासावरती घालायचं. मग हे सरकारला एवढंच निवेदन आहे की ह्या नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, नाहीतर सरकारने राजीनामा द्यावा. एवढे बोलून मी थांबते.
बाळासाहेबांनी सांगितलं होतं, हा प्रकार फक्त कॅन्डल मार्च किंवा मेणबत्ती पेटून या ठिकाणी चालणार नाही, तर या नराधमांना पेटूनच हा कार्यक्रम करावा लागेल, अशा प्रकारचा आदेश आम्हाला या ठिकाणी दिलेला होता. परंतु या सरकारचा निषेध करीत असताना पुढच्या काळामध्ये यांना जर चांगल्या प्रकारची जाग आली नाही तर संपूर्ण शिवसैनिक महाराष्ट्रामधले रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मी पूर्णपणे या तीव्र शब्दामध्ये या प्रकारचा निषेध करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय शिवराय. खर तर सातत्याने महाराष्ट्रामधल्या घटना बघतोय, बंगालमधली घटना पाहतोय आणि आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने एवढंच सांगू इच्छितो की आपल्या ज्या ज्या भागामध्ये अशा घटना घडत असतील त्या त्या ठिकाणी आपल्या सगळ्या लोकांनी पुढे येऊन खर तर अशा सरकारचा फक्त निषेध करून आपल्याला चालणार आहे का, किंवा सरकारचाच निषेध करून हा प्रश्न सुटणार आहे का? तर मला वाटतं प्रवृत्ती ठेचायची ती वेळ आलेली आहे. आणि मी या जुन्नर तालुक्यातल्या तमाम महिलांना, माझ्या माता भगिनींना सांगू इच्छितो की जर अशी घटना कुठे घडत असेल तर तुम्ही आवर्जून आम्हाशी संपर्क साधा. आम्ही त्याचं काय करायचं, महाराजांनी अनेक वेळा चौरंग्या केला, असा चौरंग्या जोपर्यंत एखाद्याला आपण करणार नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाही. आणि महिलांना मी माझ्या माता भगिनींना एवढीच विनंती करतो की जर अशी घटना आपल्या जवळपास कुठे घडत असेल तर आम्हाला सांगा, आम्ही स्वतः येऊन त्या माणसाचा चौरंग्या केल्याशिवाय निश्चित स्वरूपात त्याला न्याय दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. कारण या घटना फक्त निषेध व्यक्त करून थांबणार नाही. आणि आज ती वेळ आलेली आहे. छत्रपतींनी आपल्याला त्याचा मार्गदर्शक पायंडा आपल्याला घातलेला आहे आणि निश्चित स्वरूपात आपण सगळेजण मिळून त्याचं मग गुन्हा एखादा दाखल झाला तर काही बिघडत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आपल्याला सांगितलंच आहे तर जर न्याय मागून मिळत नसेल तर तो तोंडात वाजून मिळवावा लागेल. आणि मला वाटतं आपण त्याचं तंतोतंत पालन करण्याचा प्रकार आपण इथून पुढे या सगळ्या समाजाला दाखवू आणि निश्चित स्वरूपात या घटनांना पायबंद घालायचं काम सरकार करू शकत नाही, त्यांच्याकडे ती मानसिकताच नाही. उलटे ज्या लोकांनी आंदोलन केलं त्यांच्यावर त्यांनी गुन्हे दाखल केले.
अशा पद्धतीचे हे कार्यक्रम सरकार करते. या सरकारचा जाहीररित्या निषेध करतो. त्याचबरोबर अशा घटनांची पुन्हा एकदा सांगतो, अशी जर पुनरावृत्ती कुठे होत असेल तर निश्चित स्वरूपात माता भगिनींनी शिवसेना पक्षाशी किंवा आपल्या सगळ्या बांधवांशी संपर्क साधा, त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न, न्याय द्यायचं काम निश्चित स्वरूपात आपण सगळेजण करू. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
सरकारमधले सगळे लोकप्रतिनिधी किती नालायक आणि निर्ढावलेले आहेत हे आपण पाहिलं असेल. परवा ज्या वेळेला बदलापूरची घटना तिथे सुरू होती, एक महिला पत्रकार, मला वाटतं सकाळच्या महिला पत्रकार होत्या, तो तिथला म्हात्रे म्हणून कोणीतरी लोकप्रतिनिधी भाजपचा होता, त्याने वामनराव म्हात्रे, वामनराव म्हात्रे सरकार लोकप्रतिनिधी, तो त्या आमच्या भगिनीला म्हणतो, तो आमच्या भगिनीला म्हणतो की तुझ्यावरच अत्याचार झाला असं तू बोलतेस. खरं तर याचा मी जाहीरपणाने निषेध करतो. खरं तर सगळ्या पत्रकारांनी देखील त्याचा निषेध करायला पाहिजे. आणि सरकारला माझी विनंती आहे, आताच नुकता कोणता तरी कायदा पत्रकारांच्या बाबतीमध्ये तुम्ही पारित केला, या कायद्याअंतर्गत त्या वामन म्हात्रेवरती देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे. अशा प्रकारची देखील मी आमच्या सगळ्या नागरिकांच्या वतीनं, माता भगिनींच्या वतीनं विनंती करतो. खरं तर पुन्हा एकदा या सगळ्या सरकारच्या या प्रकरणामध्ये प्रचंड मोठी पिछेहाट झाली, किंबहुना त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं असा आमचा आरोप आहे. या सरकारचा पुन्हा एकदा निषेध करून थांबतो. धन्यवाद.
माझी शासनाला विनंती आहे की त्वरित यांचे गुन्हे मागे घेतले पाहिजे, नाहीतर खऱ्या अर्थानं मोठं आंदोलन करण्याची गरज आहे असं मला तरी वाटतं. आणि ही जे आपण म्हणतो फाशी, या फाशी देण्याचे अधिकार आपल्याला नाही आहेत, परंतु एक दिवस अशी अराजकता येईल की बाबूभाई पाटील सांगितलं की त्याच्या घरातून घोषकरून काढून त्यांना नक्कीच पाहिजे तोडल्याशिवाय जनता राहणार नाही. अशा प्रकारची अराजकता आपल्या देशात जर कायदा आणि सुव्यवस्था जर व्यवस्थित राहिली नाही तर अशा नक्कीच अशा प्रकारची घटना आपल्या देशामध्ये घडेल, आपल्या राज्यामध्ये घडेल आणि देश हा अराजकतेकडे जाईल. तेव्हा कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे आपल्या राज्याचे गृहमंत्री कोण आहे, काय म्हणतात त्यांना, नाही त्याला टरबुजा, त्या टरबुजाने हे करावा, नाही तर राजीनामा द्यावा, कारण नाहीतर त्यांचे आता दिवस भरलेले भरत चाललेले आहेत. त्यांनी त्वरित राजीनामा द्यावा आणि या घटनेची त्वरित त्यांनी निकाल फास्ट ट्रॅकवरती निकालात काढावा. ज्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेले आहेत ते पब्लिक आहे म्हणून त्यांचे सर्व गुन्हे माफ करावेत, अशा प्रकारच्या त्या गोष्टीचा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की.